मतिमंद मुलांसाठी वाहून घेणं ही खूप मोठी गोष्ट आहे, खूप मोठा त्याग आहे आणि त्या त्यागाबद्दलच अर्थात भारत सरकारने त्यांना पद्मश्री पुरस्काराने सन्मानित केलं आहे. असे आदरणीय पद्मश्री डॉक्टर शंकर बाबा पापळकर हे आपल्याशी आता संवाद साधणार आहेत. धन्यवाद.
जिल्ह्यामध्ये वझर या ठिकाणी मी राहतो, तिथे वझर मॉडेलची मी मूर्ती टाकली आहे. मी आज आपल्या लोकांना सहकार्य मागेल. हे माझ्या जीवनातला आखरी पत्रकार परिषद आहे. वर्षापासून मला म्हणते का तुम्ही पद्मश्री घ्या. मी म्हटलं माझं काम तेवढं झालं नाही, मी पद्मश्री का घेऊ? म्हणजे कोणतं काम आहे? अठरा वर्षानंतर बेवारस दिव्यांग भारतामध्ये एक लाख रिमांडच्या बालगृहाच्या बाहेर जातात. कुठे जातात ते शासनाला माहीत नाही. तिथे शासनाची बदनामी नाही आहे. कायदा काय म्हणतो आणि शासनाचे निर्णय काय आहे हे फक्त त्याचा अभ्यास परिपूर्ण मी केला. आपण मला प्रश्न विचारा. आणि मला जे पद्मश्री मिळालं हे पत्रकारांच्या माझ्या मागे कोणीच नव्हतं. आता सगळे मंत्री सगळे लोक माझ्या मागे येतात, पण पहिले मला पत्रकारांनीच मोठं केलेलं आहे गेल्या पंधरा वर्षापासून. एकोणीसशे नव्वद पासून हे काम मी सुरुवात केलेलं आहे. आणि बेवारस दिव्यांग, साधे दिव्यांग नाही, अनाथ नाही. अनाथ आणि बेवारस दिव्यांगामध्ये जमीन आसमानचा फरक आहे. बेवारस म्हणजे नालीमध्ये, संडासमध्ये, नदीमध्ये, नाल्यामध्ये, देवाच्या घरी असे लोक टाकून देतात दिव्यांग मुलं. पोलीस उचलतात आणि त्याला बालगृहामध्ये बाजूनं बालकल्याण समितीमध्ये रिमांडला ठेवतात आणि ते अठरा वर्ष झाले तर त्यांना बाहेर काढून देतात. कुठे जातील? अनाथ राहतील. भरती केलं ते पोलिसांनी तर त्यांची आई आई नसली तर वडील घेऊन जातो, वडील नसले आई घेऊन जातो, आई नसेल तर बहीण घेऊन जाते, बहीण नसेल तर समाज घेऊन जातो. पण बेवारसांना कोणीच नसल्या कारणानं सगळे असे एक लाख दरवर्षी निघतात. जबाबदारीनं बोलून झालेलं. आणि आज तुम्ही मला बरोबर दिलं तर महाराष्ट्र शासन आज ठराव पास करेल आणि मला शंभर टक्के खात्री आहे. म्हणून मी तुम्हाला विनंती करतो का आता एकशे तेवीस मुलं माझ्याकडे आहेत. एकोणीसशे नव्वदला मी सुरुवात केलेली आहे आणि सगळ्या मुलांना आधार कार्ड शंकर बाबा पापळकर, रहिवासी दाखले सगळ्यांना. भारतामध्ये एकमेव काम केलेल्या व्यक्ती तुमच्या समोर उभ्या आहे. तुमच्या जिल्ह्यामध्ये भिवंडी आहे, तिथले चोवीस मुलं बेवारस नालीमध्ये नदीमध्ये टाकलेले माझ्या वझरला घेऊन गेलो मी. तिच्यातल्या दहा मुखबधीर आणि दोन आंधळ्या मुलींचं मी लग्न लावून दिलं आहे. याबद्दल आपण टाळी वाजवा. अरे कौतुक आहे. बेवारस मुलींचे लग्न करून एक एक लग्न सुधीर जोगदेकर लोकसत्तेचे संपादक आणि विठ्ठल कामतने एरोलीला करून दिलं. ती रस्त्यात सापडली होती आणि भिवंडी रिमांडमध्ये आहे. तर या तऱ्हेनं माझं कार्य आहे. आज एकशे तेवीस मुलं माझ्याकडे आहे. बारा मुलांना सरकारी नोकरी लावून दिली मी. सगळ्या मुलांचे आधार कार्ड, पंधरा हजार झाडं माझ्या मुलांनी लावले. सिलेबस मी सुरू ठेवलेला आहे, बाकी कोणी सुरू खूप गडबडीमध्ये सांगून झालेलं आहे मी. आणि या तऱ्हेनं हे सगळं होऊ शकते भारतामध्ये क्रांती. अठरा वर्षानंतर बेवारस मुलांना वझर मॉडेलप्रमाणे राहू द्या.
तर हे खरं काम होईल. ही माझी पार्श्वभूमी आहे, त्यात आपण प्रश्न विचारू शकता. तर हे गाव आहे, त्या गावामध्ये मी यांना आणलं आहे आणि त्याच्यावर संशोधन करून त्यांना लहानाचे मोठे करून मुखबधीर मुलांचे लग्न लावून दिले मुलींचे अठरा नंतर, सगळ्या मुलांना रहिवासी दाखले आणून दिले, सगळ्या मुलांना आधार कार्ड काढून दिले, सगळ्या मुलांना मतदानाचा अधिकार करून दिला. भारतामध्ये तीन कोटी दिव्यांग बेवारसांना मतदानाचा अधिकार नाही, आधार कार्ड नाही, फक्त वझरलाच आहे. आणि हे वझर तुमच्या महाराष्ट्रातल्या अमरावती जिल्ह्यामध्ये आहे. आणि म्हणून भारत सरकारने नोंद घेतली. भारत सरकारचे दिव्यांग मंत्रालयाचे सेक्रेटरी मिस्टर अग्रवाल हे तीन सप्टेंबरचे आमच्या इथे अभ्यास करण्यासाठी येत आहेत आणि त्यांनी अभ्यास करून जर चेहरा दिला तर मोदीजींनी शंभर टक्के सांगितलं का तीन डिसेंबरला आम्ही तुमचं हा कायदा पास करू असे मोदीजींनी आम्हाला सांगितलं, म्हणून हा पुरस्कार मी घेतला. खूप गडबडीत सांगत आहे. आता विचार पास करून द्या.
राज्य
आज तुम्ही जर फंड लाईन मारा तर शंकर आणि पूर्ण ठराव दिलेले आहे शासनाकडे, टेबलवर ठेवलेले आहे, तर कसं पुनर्वसन करावं, इतके मुलं कसे पोसावे, त्यांना कसं मतदानाचा अधिकार द्यावा, हे ते शासनाकडे दिलं आहे. तर महाराष्ट्र शासनाने हे तिसऱ्यांदा आलो मी इथे, महाराष्ट्र शासनाने बोलावलं होतं, पण त्यांनी दोन शासनाने केलं. आज कॅबिनेटमध्ये ठराव करा की वझर मॉडेलप्रमाणे अठरा वर्षावरील बेवारस दिव्यांगांना मरेपर्यंत रिमांडला राहू द्या असा ठराव सेंट्रल गव्हर्नमेंटला पाठवला. तर हा ठराव हा हे सगळ्यात मोठं कार्य तुमची एक लाईन विचारा. माझी अपेक्षा आहे राज्य शासनाने कॅबिनेटमध्ये ठराव घ्या.
आज एका कार्यक्रम आहे, ज्या कार्यक्रमात तुम्हालाही निमंत्रित करण्यात आलं आहे, तिथे राज्यपाल आणि पूर्ण शासनच तिथे येणार आहे, तिथेही तुम्ही ही मागणी करणार आहात.
हो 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 नाही, त्या ठिकाणी मला बोलता येणार नाही, कारण का तुमच्या मुख्यमंत्र्यांचं हे आहे दिव्यांग योद्धा पुस्तकाचे प्रकाशन समारंभ आहे.
पुस्तकाचं अनावरण आहे.
पण हा मुद्दा तर मी मांडेल असतं बोलण्यामध्ये, ते कसं मांडायचं हे कोण्या स्त्रीजवळ शिकून घ्या. तर तिला जर काम करून घ्यायचं असेल तर ते कोणत्या प्रेमाने बोलते तसं मी प्रेमाने बोलेल आणि करून घेईल.
ही संधी मिळाली तर होत नाही.
प्रश्न
नाही, मुख्यमंत्र्यांच्या कानात सांगा ना, म्हणजे चांगलं होईल.
मला भावनाप्रधान बोलू नका. मी तुम्हाला एकच विनंती करेल की तुम्ही फंड पहिला लाईन द्या का वझर मॉडेलप्रमाणे बेवारस दिव्यांगांना आजीवन पुनर्वसनाचा कायदा महाराष्ट्र शासनाने करावा आणि ही मागणी रास्त आहे असं आपण सांगावं. प्रश्न विचारा.
Okay okay.
या मुलांमध्ये होते का आर्थिक
नाही, शासनाने मदत दिली, मी वापस केली, कारण का शासनाने कर्मचाऱ्यांना मदत दिली. फार जबाब फार कोणी प्रश्न विचारला? काय नाव आपलं?
वसंत चव्हाण.
सुंदर. शासनाने आम्हाला ग्रँट दिलेली आहे, पण ग्रँट कोणाला दिली?
बसा बसा काका, बसा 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 बसा. मला म्हणजे ते माझ्यासोबत बसा म्हणून म्हणलं, एक पाच मिनिटं बसून जा.
शासनाने आम्हाला ग्रँट दिली यांनी, पण ग्रँट कोणाला दिली? कर्मचाऱ्यांना दिली, मुलांना काही नाही आहे.
मग कसं चालवायचं म्हणून ती ग्रँट आम्ही वापस केली. जवळपास दोन हजार सतराला आम्हाला दर महिन्यामध्ये वीस लाखाची ग्रँट फडणवीस शासनाने दिली होती. आज किती कोटी रुपये झाले असतील, आम्ही वापस केली आणि पुनर्वसन वीस केलेलं आहे. पंधरा हजार झाडं, सगळ्या मुलांच्या बापाचे नाव शंकर बाबा पापडकर, त्यांना रहिवासी दाखला, मतदानाचा अधिकार, सगळे मतदान करतात. बस विचार
तीन सप्टेंबरला कोण येणार आहे केंद्राचे?
नाही. तीन सप्टेंबरला आमचा ठराव पास होईल असे आम्हाला आश्वासन दिलेलं आहे मोदी शासनाने.
अभ्यास करायला येणार.
अभ्यास करायला अग्रवाल, भारत सरकारचे कॅबिनेट मंत्री, नाही भारत सरकारचे दिव्यांग मंत्रालयाचे जनरल सेक्रेटरी, प्रमुख सेक्रेटरी अग्रवाल.
हा ठराव मंजूर व्हावा म्हणून काही राजकीय नेते पक्षांचा काही पाठिंबा वगैरे आहे का?
अभ्यासच नाही तर कसं काय? कुठं नका छापो बापो, नाही तर एखादा मंत्रीच म्हणे ठोकून टाका.
सर, जसं केंद्र सरकारचं दिव्यांग मंत्रालय आहे तसं आपलं राज्य सरकारचं सुद्धा दिव्यांग मंत्रालय आहे.
आणि तो वादविवादाचा प्रश्न पत्रकारांनी उपस्थित करून पोप पाल भारताच्या भेटीला आले होते, अमेरिकन न्यूयॉर्क रोम व्हॅटिकन सिटीहून पोप पाल इथे आले होते, व्हॅटिकन सिटीहून न्यूयॉर्कला. तर त्यावर ते गाडी प्लेनमध्ये बसले तर त्या त्यांच्या सी एनी म्हटलं, पी एनी, की तुम्ही पत्रकारांना फार खतरनाक न्यूयॉर्कचे पत्रकार आहे, त्यांना हवंही नाही म्हणायचं, नाही म्हणायचं आणि खामोश राहायचं. आणि हे तर छोटी गोष्ट आहे. न्यूयॉर्कला जेव्हा प्लेन उतरत होतं त्यावेळी एका पत्रकारांनी त्यांना विचारलं तर तुम्ही न्यूयॉर्कमध्ये न्यूडेट क्लब पाहाल का, नंगे लोगों का क्लब आप देखोगे क्या? तो पोपपाल मध्ये येतात छोटे, तो पोपपाल मध्ये मी हवे नाही म्हणत नाही, मग त्यांनी ऐसा नंगा क्लब है क्या? एवढं बोलल्यानंतर फ्रंट पेजला आलं का पोपपाल न्यूयॉर्क सिटीमध्ये आल्याने विचारलं का नंगे लोगों का क्लब आहे क्या? ते वापस टाकले. असा प्रश्न विचारू नका. आपलं जे अठरा वर्षाच्या वर जे मुलगी झालेली आहे तिला आम्ही कोळ्याला कोळ्या बनवायला शिकवतो. जे पन्नास टक्के मतिमंद आहेत त्यांना झाडाला पाणी टाकवणं शिकवतो. असे पंधरा झाड आपला एकमेकाच्या सहवासाने ते काम करतात. तुमच्या भाषेमध्ये जे मी वऱ्हाडी भाषा आहे आणि म्हणून त्या तिथे कर्मचारी एकही नाही आहे, पण भारतातला उत्कृष्ट नंबर मिळाला, पद्मश्री आम्हाला मिळालं. आणि सगळ्यात महत्त्वाचं का त्या ठिकाणी गृहमंत्री अमित शहानी आमच्या दोन आंधळ्या मुलांना जेवासाठी घेऊन गेले. ज्यावेळेस पद्मश्री दिलं त्यावेळेस भारत सरकारने म्हटलं, उद्घोषकने म्हटलं होतं तर भारतामध्ये आतापर्यंत ज्या लोकांनी पद्मी पद्मश्री घेतलं, पद्मभूषण घेतलं, सगळ्यांनी आपल्या आईला आणलं, बाबाला आणलं, आपल्या स्वतःच्या मुलांना आणलं. शंकर बाबाने बेवारस जे नदीमध्ये टाकलेली मुलगी गांधारी आणि नाशिकमध्ये टाकलेला योगेश या मुकबधीर मुलांना तिथे नेलं होतं, म्हणून अमित शहानी त्यांना जेवायला बोलावलं.
Sir thank you त्यांच्या कामासाठी. भविष्यात आपल्याला सुद्धा जर काही खरंच कॉन्ट्रीब्यूट करता आलं आपल्या लेखणीच्या माध्यमातून, आपल्या विचारांच्या माध्यमातून, तर नक्की करूया.
सीएम साहेबांचा जिल्हा आहे ठाणे. आपण सगळ्यांनी त्यांना त्या अशा शुभेच्छा देऊया की त्यांची जी इच्छा आहे ती पूर्ण हो आणि त्यांचा आभार मानतो, आपल्या सर्वांचा आभार मानतो. आपल्याला पुढच्या कार्यक्रमाला जायचं आहे.